वीस वर्षानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र एका रॅलीमध्ये एका मंचावर दिसणार आहेत. हे एक पॉलिटिक्समध्ये रेअर इव्हेंट आहे. नमस्कार, मी रुद्रेश जोशी. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी जेव्हा अनाऊन्स केलं की ते एकत्र येणार आहेत, तेव्हा त्यांचे जे कार्यकर्ते, त्यांचे सपोर्टर्स, त्यांच्यात भरपूर जल्लोष होता. आता त्यांचा जल्लोष डबल होणार आहे, कारण ते दोघं एका मंचावर एकत्र रॅली करणार आहेत. आता हे रॅलीमध्ये कशाबद्दल बोलतील? सर्वात पहिले राज ठाकरेंनी हे सांगितलंय की जे भ्रष्टाचार आहे त्याच्या रिलेटेड ते पुरावे हे पब्लिकला देणार आहे. आता हे जे पुरावे आहेत हे कशाबद्दल आहे, हे कोणावर आहे, ह्याच्या हे बघण्यासाठी लोकांमध्ये एक उत्सुकता आली आहे की Raj Thackeray बोलणार काय, त्यांची जी तोफ आहे ती कोणावर निशाणा करणार. दुसरं जे आहे ते मराठीबद्दल, मराठी माणसाबद्दल आणि मराठी अस्मितेबद्दल हे ते संवाद साधणार. आपण वर्षापासून बघत आलोय की मनसे आणि शिवसेना जेव्हा ते इलेक्शनमध्ये लढले आहेत, ते मराठी वोट आहेत ते नेहमी डिवायडेड होते. आता जेव्हा दोघं एकत्र आलेत तर हे जे वोट आहेत ते एक होतील, तर ते त्याच्यासाठी मराठी लोकांशी बोलणार आणि हे त्यांचं टॉपिक असणार. यात आता बीजेपीला एक डायरेक्ट प्रॉब्लेम होऊ शकतं. जेव्हा मनसे आणि शिवसेना वेगळे होते, वोट्स नेहमी डिवायडेड होते आणि ह्याचा फायदा नेहमी बीजेपीला झाला. आता दोघं एक होत आहेत, वोट्स कन्सॉलिडेट होऊन एक होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जेव्हा हे दोघं रॅली करतील हे कशाबद्दल बोलतील आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्याचा काय परिणाम होणार? मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी रुद्रेश जोशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.